नमस्कार. Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. एका वेगळ्या विषयावर बोलणार आहे. बोलावं का नको, बोलावं का नको असं वाटत होतं, पण बोललं तर पाहिजे, कारण ज्याचं जळतंय त्याला कळतंय. अनेक यूट्यूब आहेत, काही यूट्यूब हे फार लोकप्रिय आहेत. लोकप्रिय यूट्यूबला फार मोठ्या प्रमाणात पाच लाख, सहा लाख, करोडो व्ह्यूज आहेत. मित्र हो, या देशामध्ये महात्मा गांधीला गोळ्या घालून मारलं, या देशामध्ये इंदिरा गांधीला गोळ्या घालून मारलं, यामागची कारण मीमांसा काही जरी असली तरी परंतु आपण अत्यंत गांभीर्यानं पाहायला पाहिजे. मी जवळजवळ पन्नास वर्ष राजकारण कधी प्रचारक म्हणून, कधी पत्रकार म्हणून, कधी कार्यकर्ता म्हणून, कधी घोषणा देऊन, कधी पोस्टर लावून अशा अनेक भूमिका बजावण्याचा योगायोगानं योग आला. दिवसेंदिवस राजकारण बदलत चाललंय, माणसं बदलत चाललेत. अंबाजोगाईच्या एका नेत्याचा नेहमी उल्लेख केला जातो, ते उमेदवारी एकाला देतात, प्रचार दुसऱ्याचा करतात आणि शेवटी मतदान तिसऱ्याला करा म्हणतात. आणि राजकारणामध्ये होल थिंग is that सबसे बडा रुपया म्हटल्याप्रमाणे पैशाभोवती केंद्रबिंदू मानून राजकारण चालत असतं. अशा एका परिस्थितीमध्ये कॅश, कास्ट आणि क्राईमचं राजकारण चालत असताना तत्वाधिष्ठित राजकारण, मूल्याधिष्ठित राजकारण, राष्ट्रीय एकात्मतेचं राजकारण कोण करतंय? काँग्रेस करतो का BJP करतो, आर एस एस करते की आणखीन कोण करतं? याच्या खोलात जर गेलं तर उडदा माझी काळे गोरे काय निवडावे निवडणाऱ्यांनी. या ठिकाणी जाणीवपूर्वक लांगुल चालन करून भारत देशाच्या एकात्मतेला तडा देण्याचं पाप काँग्रेसच्या लोकांनी केलं, ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला एकदाही निवडून येऊ दिलं नाही. आणि अशा एका परिस्थितीत latur शहर विधानसभा मतदारसंघाचा विचार करत असताना एक डॉक्टर Archana Patil Chakurkar, त्या शिवराज पाटील चाकूरकर भारताचे गृहमंत्री, भारताचे सभापती, नगराध्यक्ष हे पूर्ण मालिका ज्यांनी पूर्ण देशाच्या आपल्या आयुष्याच्या राजकारणात एक नगरसेवक ते सभापती, गृहमंत्री आणि गव्हर्नर या भूमिका घेतल्या. आम्हाला आठवत आहे की जेव्हा शिवराज पाटील चाकूरकर यांचा पराभव झाला त्यावेळा काँग्रेस पक्षाने त्यांना गृहमंत्री केलं. काही जण म्हणतात अर्चना पाटलांनी पक्ष का बदलला. मित्र हो, latur शहर विधानसभा मतदारसंघाच्या राजकारणाचा विचार करत असताना पंच्याण्णव मध्ये परिवर्तन झालं, दुर्दैवानं ते अपयशी ठरलं. सत्तेतून संपत्ती, संपत्तीतून सत्ता. आम्हाला आठवत आहे केशवराव सोनवणे यांनी साखर कारखाना काढण्याचा प्रयत्न केला. केशवराव सोनवणे हे विलासरावांचे गुरु, शिवराज पाटलांचे गुरु होते. राजकारणात कोण कोणाचा कायमचा मित्र नसतो, कोण कोणाचा कायमचा शत्रू नसतो. आणि आजच्या परिस्थितीत तर शिवसेनेचे दोन तुकडे, काँग्रेसचे अनेक तुकडे, राष्ट्रवादीचे अनेक तुकडे, कुछ इधर अडके कुछ उधर अडके, आणि तत्व मुल चा मुलामा द्यायचा. आम्ही डाव्या विचारसरणीचे, आम्ही उजव्या विचारसरणीचे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा वेगळा आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक माणसा माणसात दरी निर्माण करतो. आपण जर पाहिलं शिवराज पाटील चाकूरकर मितभाषी व्यक्तिमत्व, आणि आता लक्षात येत आहे की जेव्हा त्यांचा राजकारणाचा पूर्ण इतिहास पाहिला असताना त्यांना कमी त्रास झाला का? त्यांनी किती कारखान्याचं एक्सपान्शन केलं? विका मांजरा कारखान्याचं लायसन कोण दिलं? त्याचबरोबर बाबुराव कार आडसकरांच्या कारखान्याचं एक्सपान्शन कोण केलं? जय जवानचं लायसन कोण दिलं? आलुरे गुरुजींच्या कारखान्याचं लायसन कोण दिलं? बसवराज पाटलाच्या कारखान्याचं लायसन कोण दिलं? मित्र हो, राजकारणामध्ये जात पर न पात पर ही भूमिका कोण आणली? लातूरमध्ये शिवराज पाटील चाकूरकरांनी आणली. सब हमारे हम काय. या निवडणुकीत मी अनेकांना विचारत होतो की शिवराज पाटील चाकूरकरांच्या गटाचे किती लोक आहेत? मित्र हो, मी जवळून पाहिलं, ऐसे वैसे कैसे कैसे बन गए, कैसे कैसे ऐसे वैसे बन गए. आपण फक्त माकडींचं उदाहरण देतो. पाणी तोंडात चाललं की माकडीन पायाखाली घेते आणि स्वतः पिल्ल्याला पायाखाली घेऊन स्वतः उभा राहते. latur शहर विधानसभा मतदारसंघात मी म्हणतो ती पूर्व दिशा नाही, अ म्हणतो ती पूर्व दिशा नाही, ब म्हणतो ती पूर्व दिशा नाही. आणि मला यावेळा शिवराज पाटील चाकूरकर यांचं ते उदाहरण सांगावंसं वाटतं. हा एक वक्ता बोलत असतो, हा वक्ता कसा आहे, दिसतो कसा, इकडून पाहणाऱ्याला वेगळा दिसतं, डावीकडून पाहणाऱ्याला वेगळं दिसतं, उजवीकडून पाहणाऱ्याला वेगळं दिसतं, मागून पाहणाऱ्याला वेगळं दिसतं. त्याच पद्धतीनं latur शहर विधानसभा मतदारसंघाच्या राजकारणाचा विचार करत असताना, आणि आपण नेहमी म्हणतो मोठा मासा हा लहान माशाला खात असतो. अनेक लोकांना प्रश्न पडले की अर्चना पाटील मागून आल्या आणि उमेदवारी कशी काय मिळाली. मित्र हो, नांदेडमध्ये अशोकराव चव्हाण आले आणि दुसऱ्या दिवशी आज सभासद झाले आणि दुसऱ्या दिवशी खासदार झाले. गरीब के जीरो सबकी भाभी, ज्यांच्याकडे सत्ता केंद्र नाहीत, ज्यांच्याकडे संपत्ती नाहीत, आणि शिवराज पाटील चाकूरकर वाह्यात बोलत नाहीत किंवा एखाद्यावर केलेल्या उपकाराची जाणीव करून देत नाहीत. आम्हाला सांगावंसं वाटतं, डॉक्टर archana patil chakurkar यांच्यासाठी एक लाख सहा हजार मतदारांनी काम केलं म्हणून एक लाख सहा हजार मतदान केलं. पण औषधवाल्यांनी काय केलं, निलंग्यावाल्यांनी काय केलं हे लोकांना माहित आहे. हे पब्लिक है, ये सब जानते है. archana patil chakurkar या आम्हाला आठवत आहे, बसवराज पाटील चाकूरकर, बसवराज पाटील मुरुमकर म्हणाले होते अर्चना पाटलाला मत म्हणजे शिवराज पाटील चाकूरकराला मत. अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रचार यंत्रणा त्यांनी उभा केली होती. पण शेवटचे तीन दिवस काही कारण असेल हो, युद्धामध्ये हे अर्ध्यात सोडून जायचं नसतंय. कारण शिवराज पाटील चाकूरकरांनी प्रदीप राठीसाठी बाजी लावली, शहराध्यक्ष जिल्हाध्यक्ष करून दाखवला. विलासरावजीला मुख्यमंत्री करण्यासाठी पहिल्यांदा उमेदवारी देण्यासाठी प्रयत्न केले, आलुरे गुरुजीला उमेदवारी देण्यासाठी प्रयत्न केले. बसवराज पाटील मुरुमकर हे शिवराज पाटलाचे मानसपुत्र म्हणतात. मित्र हो, राजकारणामध्ये आपण जर पाहिलं, आपण फक्त इतिहासच नाही तर माणसं माणसाचे शत्रू कसे होतात. सत्ता आली हाता गरीबाला देती लाता आणि सत्तेपुढे टेकती माता, अशा प्रकारचं दुर्दैवी चित्र निर्माण झालेलं आहे. म्हणून आम्हाला बोलायचं नाही, पण काही मंडळी हे जाणीवपूर्वक विष पेरण्याचं पाप करत आहेत, त्यांना भीती आहे. मी मुद्दाम एक वाक्य या ठिकाणी सांगू इच्छितो. दसऱ्याच्या दिवशी मी माजी मंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर यांना भेटायला गेलो. आम्ही दोघं होतो. मी त्यांना त्यांनी मला विचारले का होणार, म्हणजे latur मधून archana patil chakurkar निवडून येणार जर तुम्ही विरोध नाही केला तर. ते म्हणजे मी विरोध का करणार? कारण तुम्हाला तुमच्यापेक्षा मोठी माणसं आवडत नाहीत. आज Maharashtra च्या राजकारणात latur जिल्ह्यातील संभाजीराव पाटील असोत, अभिमन्यू पवार असोत, संजय बनसोडे असोत, बाबासाहेब असोत, रमेश कराड असोत, हे जेव्हा मुंबईला जातात, दिल्लीला जातात, तर या ठिकाणी आमदार नसताना सुद्धा अर्चना पाटीलला ताबडतोब अपॉइंटमेंट मिळते. आणि ही आम्हाला भीती आहे की आमच्यापेक्षा या मॅडम, आमच्यापेक्षा या ताई डोईजड होतात म्हणून षडयंत्र रचलं जात आहे. लातूरचा मीडिया खूप चांगला आहे. देशाच्या मीडियाचा, राज्याच्या मीडियाचा आणि लातूरच्या मीडियाचा विचार करत असताना आपसात पंगा, आपसात भेदभाव, टीका टिप्पणी करायचं पाप लातूरच्या मीडियाने कधीही केलं नाही. आपल्या आपल्या भूमिका मांडत गेले, मांडत राहिले. आणि आज सुद्धा कुणी जर फेक नेरेटिव्ह म्हणत असेल, कुणी पेड नेरेटिव्ह म्हणत असेल, ते अत्यंत चुकीचं आहे. पण मी एक सांगतो की latur जिल्ह्यात जे मतदान अर्चना पाटील चाकूरकरांना मिळालं आणि निवडणुकीनंतर पराभवानंतर सुद्धा त्या फिरत आहेत, भेटत आहेत, लोकांच्या सुखदुःखात जात आहेत, त्यांनी शिवराज पाटील चाकूरकरांची प्रतिमा मलिन होईल असं कुठलंही काम केलं नाही. प्रत्येक शब्द बोलताना माझ्या समोर शिवराज पाटील चाकूरकर दिसतात. त्यांना अनेकांनी अनेक वेळा अनेक प्रश्न विचारले. मी लातूरच्या मीडियाला सुद्धा धन्यवाद देऊ इच्छितो, कारण त्या मीडियाने काही गोष्टी जाणीवपूर्वक टाळून archana patil chakurkar यांना समर्थन दिलं. ज्यांना समर्थन देता आले नाही त्यांनी विरोध केला नाही. आणि अशा एका परिस्थितीमध्ये माझं उघड मत आहे, latur जिल्ह्याच्या राजकारणाला, भारतीय जनता पक्षाला चांगले दिवस हे वाटत असतील तर देशमुखाच्या तुकड्यावर जे माणसं जगतात किंवा देशमुख, अभिमन्यू, संभाजीराव ह्यांच्याशी छुपी दिलजमाई करतात, त्यांच्यापासून जर पक्षाला वाचवायचं असेल तर समर्थ पर्याय म्हणून archana patil chakurkar. आम्ही अभिमन्यू पवार यांची निष्ठा ही खूप मानतो, कारण ते आपल्या काळात ज्या वेळा ते त्यांचे वडील आर एस एस चे होते, आपल्या काळात त्यांनी पवार यांनी लोकांच्या कल्याणाचं, भाऊचं, देवेंद्र भाऊचं विश्वासू म्हणून काम केलं. पण त्याच वेळा जेव्हा त्यांनी लातूरमध्ये मी लक्ष देणार आणि त्यांनी सांगितलं ही फाईल लपवून ठेवली, ह्याला भेटू दिलं नाही, त्यावेळेसपासून काळजात चर करताय. म्हणून आम्ही या माध्यमातून देवेंद्र भाऊ फडणवीस यांना विनंती करू इच्छितो चिंतन करा. तुमच्याकडे गृह खातं आहे, काय काय घडलं आम्ही सांगावं असं नाही, आम्हाला ते तोंडघशी कुणाला नाव घेऊन बोलायचं नाही. अर्चना पाटलाचा फायदा सगळ्यांनाच झाला, संभाजीरावला झाला, अभिमन्यू पवारला झाला, रमेश कराडला झाला, संजय बनसोडेंना झाला आणि त्याचबरोबर बाबासाहेब पाटलांना पण झाला. पण आजच्या राजकारणाचा विचार करत असताना latur जिल्ह्यामध्ये जाणीवपूर्वक काही मंडळी वेगवेगळ्या माध्यमातनं कधी चाकूरकरांचं नाव घेऊन चाकूरकर काँग्रेसमध्ये होते, तुम्ही BJP मध्ये गेलात, तुम्ही आर एस एस मध्ये गेलात. चाकूरकरांनी कुठल्याही पक्षात असले तरी सत्य, अहिंसा या गोष्टीचा विचार केला आणि म्हणून इतके दिवस राजकारणात चालले. आणि आम्ही जाहीरपणे सांगू इच्छितो की शिवराज पाटील चाकूरकरांसाठी बाजी प्रभूसारखं लढणाऱ्या लोकांनी सांगावं, होय मी शिवराज पाटलासाठी बाजी प्रभूसारखा लढला. प्रत्येकाने चाकूरकरांचा फायदा घेतला आणि आज कोणीतरी जर काही जर म्हणत असेल ते अत्यंत दुर्दैवी आहे. अर्चना पाटील चाकूरकर एक महिला, हे माणसं मी अनेक पत्रकार आहेत ज्यांनी अनेकांनी दैनिक काढले, अनेकांनी साप्ताहिक काढले, कोणी महिना चालवला, कोणी वर्ष चालवला, कोणी दोन वर्ष चालवला. चाळीस वर्ष झालं Marathwada Neta चालवतोय, लोकांच्या हात जोडतोय, पाया पडतोय, भांडणं करतोय, जाहिराती घेतोय आणि पेपर चालवतोय. लातूरची पत्रकारितेची संस्कृती ही फार चांगली संस्कृती आहे. देशात मॉडेल संस्कृती ही लातूरची आहे. आणि मी सांगतो की केशवराव सोनवणेंचे लाभार्थी आज दिसतात का? विलासरावांचे लाभार्थी दिसतात का? अमित देशमुखांचे लाभार्थी दिसतात का? दिलीपरावांचे लाभार्थी दिसतात का? आणि मग शिवराज पाटलांचे लाभार्थी, मी एक वेळा दोन तीन शिवराज पाटलाच्या प्रमुख कार्यकर्त्याला म्हटलं की शिवराज पाटील चाकूरकरांच्या जवळ किती गट आहेत? शिवराज पाटील चाकूरकर बोलत नाहीत, त्यांचा स्वभाव नाही, ते बोलणार पण नाहीत आणि मी काही त्यांचं वकीलपत्र घेऊन बोलत नाही. पण मला एक वाटतं, मराठवाड्याच्या हितासाठी, सोलापूर जिल्ह्याच्या भल्यासाठी मी या माध्यमातून राणादादा पाटील यांना विनंती करू इच्छितो, अशोकरावजी चव्हाण यांना विनंती करू इच्छितो, राज्यातल्या प्रमुख भाजपच्या नेत्यांना विनंती करू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये ज्या पद्धतीनं लातूरमध्ये निवडणुकीचा काळ आला असताना पक्षाची पदं दिली जातात, खरं म्हणजे आम्हाला राजे भेटलेले आहेत आणि राजे हे छत्रपती सारखं राजासारखं वागतील असं आम्हाला खात्री आहे. तरी परंतु आम्हाला सांगावं असं वाटतं की latur शहर विधानसभा मतदारसंघाचं आम्ही म्हणणार नाही हे चौकशी करा ते करा, आणि बघा ना कुठल्या कुठल्या प्रभागामध्ये काय काय दिवे लावले.
कोण कोण काय केलं, लोकसभेला काय घडलं, कशामुळे घडलं आणि कशामुळे latur जिल्ह्याचं मंत्रीपद हुकलं. निश्चित अभिमन्यू पवार हे अत्यंत जवळचे आहेत, पण त्यांनी सुद्धा latur शहरामध्ये लक्ष देत असताना जाणीवपूर्वक आपल्यापेक्षा कोणतरी डोईजड होते म्हणून त्याचं खच्चीकरण करायचं पाप करू नये. कारण <coughs> इंदिरा गांधीचा पराभव आपण बघितलाय, शिवराज पाटील चाकूरकरांचा आपण पराभव बघितलाय, केशवराव सोनवणेंचा आपण पराभव बघितलाय. मी गोल गोल बोलत नाही, मला जे सांगायचंय ते स्पष्ट सांगतो. एक प्रामाणिकपणे, सचोटीनं, निष्ठेनं. याचा अर्थ एकट्या अर्चना पाटीलच प्रामाणिकपणे सचोटीनं काम करणारे आहेत असं नाही, बरेच कार्यकर्ते आहेत. लातूरकरांच्या मनात हुरहुर आहे. अहो राजे आले, विना पत्रिकेचं विना निमंत्रणाचं किती लोक आले होते. तीन तास कार्यक्रम राजांचा उशीर झाला, प्रचंड गर्दी होती. आणि राजे म्हणाले तुम्ही वाघीण आहात, तुम्ही राजे, तुम्ही चुकलात, तुम्ही वाघीण म्हणलात की अनेक मांजराला भीती वाटायला लागली. आणि मुळात देशमुख धार्जिणे भाजपचे सगळे नाहीत, ज्याने कष्ट केलं, मेहनत केलं, परिश्रम केला, कदाचित कुणावर विश्वास टाकला नसेल, कारण हिस्ट्री शीटर गुन्हेगारावर कोणीतरी कसा विश्वास टाकेल. असो, येणाऱ्या काळामध्ये आम्ही अपेक्षा करतो, जाहीर मागणी करतो की येणाऱ्या काळामध्ये विधान परिषदेला चाकूरकरांच्या सुनवाई, ज्यांनी राजकारणामध्ये तत्व मूल्याधिष्ठित राजकारण केलं, ज्यांनी कधीही पातळी सोडून कुणावरही टीका केली नाही, तीच परंपरा त्यांनी कधीही मला संभाजीरावनी विरोध केला, मला अभिमन्यूने विरोध केला, असं कदापि बसवराज पाटलांनी विरोध केला असं म्हटले नाहीत. पण करणीवरनं सगळं सिद्ध होत असतं. निवडणुकामध्ये शेवटच्या क्षणाला रसद सैन्य गरजेचं असतं. मी जर अनेत्याचा मानसपुत्र असेल तर माझी नैतिक कर्तव्य आहे साम दाम दंड खरवून त्या ठिकाणी मी माझ्या निवडणुकीत ज्या पद्धतीने लढतो त्या पद्धतीने लढला पाहिजे. म्हणून latur शहर विधानसभा मतदारसंघात ज्या पद्धतीनं लोकसभेला शिवराज पाटीलांचा पराभव झाल्यानंतर त्यांना गृहमंत्रीपद देण्यात आलं, त्या पद्धतीनं Maharashtra तील, देशातील तमाम भाजपच्या नेत्यांना माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, खऱ्या अर्थानं देशमुख मुक्त जर latur करायचं असेल तर एकच पर्याय, समर्थ पर्याय, डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर. मित्र हो, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद, नमस्कार.